नमस्कार, DGW news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून एक महत्त्वाची घडामोड समोर येत आहे. गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण प्रश्न राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. त्याचं कारण म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला केलेला विरोध आणि मंत्री छगन भुजबळ हे याच येवला मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आले असल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी येवला मतदारसंघाकडे लागले आहे. या मतदारसंघातील अनेक मराठा उमेदवारांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहे. अशातच आता पारेगावचे सरपंच व बाजार समितीचे विद्यमान संचालक सचिन आहेर यांनी तालुक्यातील कोटमगाव येथे आज जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी एकवटल्याचे बघायला मिळाले. यावेळी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित राहिल्याने मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचे बघायला मिळाले. यावेळी भाषणादरम्यान भाजपाचे उपजिल्हा प्रमुख आनंद शिंदे यांनी आपली इच्छा असल्यास आपण भाजपामधून निवडणूक लढवावी अशी विनंती करायला आलो आहे असे सांगून खुली ऑफरच यावेळी दिली. तर शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांनी देखील आपण शिवसेनेतून निवडणूक लढवावी असे बोलून दाखविले. मात्र सचिन आहेर यांच्याशी ज्यावेळी प्रसारमाध्यमांनी संवाद साधला व त्यांना विचारले असता त्यांनी सर्वांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार असल्याचे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे. DGW news media, Yeola.
सर्वांनी आपलं वर्णन केलेलं, आपल्या कामाची माहिती दिली, आपल्या सर्व याची पोचपावती दिली. पण मी या व्यासपीठावरून एक सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला विनंती करतो का आपण जर भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन नेतृत्व करण्याची जर इच्छा प्रकट केली तर आम्ही इथं महायुतीचे आमचे सवंगडी सर्वजण उपस्थित आहेत, सर्वांच्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीला विनंती करू का या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघासाठी सचिन भाऊ जर आपल्याबरोबर असेल ही जागा भाजपाला सोडून सचिन भाऊंना या विधानसभेसह जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
राजकीय भूमिका घेण्याची आता इथं अनेक राजकीय मंडळी व्यासपीठावरती बसलेली आहे, समोर देखील आहे. कुठंतरी एक राजकीय भूमिका या ठिकाणी घ्यावाच लागते.
मी आमच्या इथं उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे सुद्धा आहे.
गटागटातील पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. सचिन भाऊ, मी तुम्हाला विनंती करतो की आपली जर खरंच राजकीय इच्छा आणि जर भूमिका जर तुम्हाला व्यक्त करायची असेल ती मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सचिन भाऊ सारखा सामान्य कुटुंबातील पुढे आलेला एक कार्यकर्ता, ज्याला या येवला लासलगाव मतदारसंघातील नेतृत्व करून या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे आणि खऱ्या अर्थाने ही जागा देखील शिवसेनेचीच आहे. आपली जर इच्छा असेल तर नक्कीच आम्ही मुख्यमंत्र्यांना लवकरच भेटून आपल्याला शिवधनुष्य हाती घ्यायला लावील एवढं मुख्यमंत्र्यांना आपल्या वतीने विनंती करीन आणि शिवसेनेच्या वतीने आपण उमेदवारी करावी अशी मी या व्यासपीठावरून जाहीर विनंती करतो आणि तुम्हाला राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आता आगामी निवडणुकीचं हे संपूर्ण आता हे 2 महिने जे आहे हे निवडणुकीचे 2 महिने आहे आणि या संदर्भात येणाऱ्या विधानसभामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने चाचपणी करत आहे. त्याच सचिन आहेरनी सुद्धा या भागातून आपल्याला कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे यासाठी खऱ्या अर्थानं आजचा हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता. जनतेच्या मनामध्ये काय संकल्पना आहे, काय त्यांची भावना आहे हे जाणण्यासाठी खऱ्या अर्थानं आजचा मेळावा होता. आणि निश्चित आज जे काही आहे जनतेने आपल्या ज्या काही भावना आहे या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मांडलेल्या आहे. निश्चितच या सर्व लोकभावनांचा विचार करून योग्य तो निर्णय सचिन भाऊ या ठिकाणी घेतील असं मला या ठिकाणी वाटतं.
मंत्री भुजबळ यांनी मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेतल्यानंतर सर्वप्रथम भुजबळांची साथ सोडणारा नेता म्हणून जयदत्त होळकर यांची ओळख आहे. तर आता आगामी जसं पाटीलांनी विधानसभा लढण्याचा निर्णय घेतलाय, तर येवला मतदारसंघातून एकच सक्षम मराठा उमेदवार देण्याच्या दिशेने काही वाटचाल सुरू आहे का?
नाही, नक्कीच या संपूर्ण निवडणुकीवर जेवढं बारकाईने लक्ष येवला लासलगाव मतदारसंघाचं आहे तेवढंच लक्ष जरांगे पाटलांचं सुद्धा आहे आणि निश्चितच त्या दृष्टिकोनातून ते एकच उमेदवार या ठिकाणी देण्यासाठी जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी लक्ष घालतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
भाऊ, तुमची काही तयारी आहे का तशी?
तर निश्चितच प्रत्येकाला या ठिकाणी राजकीय अपेक्षा असतातच, त्या पद्धतीने सर्वांनाच या अपेक्षा आहे. परंतु पक्षाच्या घडामोडी काय घडतात, कोणता पक्ष कोणाबरोबर जाईल, कोणाला उमेदवारी मिळतील, या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर आगामी भूमिका ठरवते.
धन्यवाद.
काय सांगू?
हे युवा मेळावा असा घेतला का सर्वसामान्य जनतेचं मनातलं काय हे जाणून घेण्यासाठी हा मेळावा घेतला खऱ्या अर्थानं, का बुवा जनसामान्याच्या मनात काय. आणि माझे सगळे मित्र, सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक यांना बोलून आणि यांच्याशी चर्चा करून जर काही पुढचा निर्णय घ्यायचा असला तर यांच्याशी चर्चा करूनच घ्यायचा असं मी ठरवलं होतं. त्याच्यामुळं मी हा मेळावा घेतला.
आता या ठिकाणी काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी बी होते, त्यांनी तुम्हाला ऑफर दिली त्यांच्या पक्षात येण्याची, तुम्ही ते काय सांगू शकता तुम्ही?
हां. हां, जसं हे जनसामान्य बोलवले यांच्याशी हितगुज करूनच पुढील निर्णय ठरवला जाईल. यांच्याशी चर्चा करून आणि मगच निर्णय सर्वसामान्याशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. असं मी एकटा निर्णय घेणार नाही, तर सर्व सहकारी मित्रांचं, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊनच पुढचा निर्णय घेईन.
आजपर्यंत
तुम्हाला शिंदे गटाने आमंत्रित केलं आहे, भारतीय जनता पार्टीने पण आमंत्रित केलेलं आहे, अजून इतर पक्ष पण आमंत्रित करतील तुम्हाला, तर तुमची भूमिका पुढची कशी असणार आहे?
योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ.
जो काही असेल तो योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ.
गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण प्रश्नावरती जे काही आंदोलन पेटलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आपण एक सक्रिय भूमिका घेतली आहे आणि 20 तारखेला जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करताना आता विधानसभेचे गणित मांडू अशा शब्दांमध्ये एक सूचक विधान केलं आहे. त्या दृष्टीने आपल्याला काही पाटलांकडून काही शब्द मिळाला आहे किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
नाही, अजून तर तसं काही नाही आहे, शब्द वगैरे अजून तसं काही झालेलं नाही आहे. पण पाटील या तालुक्याची परिस्थिती एकंदरीत जाणून घेतील आणि मग निर्णय घेतील अशी माझं मत आहे.
यावेळेस म्हणजे ज्या मराठा आरक्षणाला विरोध झाला आणि टोकाचा विरोध करणारे छगन भुजबळ हे नाव समोर येत होतं आणि त्यांचा हा मतदारसंघ आहे. मराठा समाज म्हणून किंवा मराठा समाजाकडून जी काही लढत दिली जाणार आहे किंवा एक नेता एक कार्यकर्ता असं काही समीकरण आखलं जाणार का, या बाबतीत आपली काय भूमिका आहे?
ही वेळच ठरविल आता हे सगळं.